झक्कास तयार झालेलं आहे बघ ना, मस्त आहे ना मस्त. मला मला असं आवडतं असं तिखट खायला. थोडंसं कमीच मीठ टाकायचं, मग कमीच तिखट टाकायचं, जास्त टाकलं असतं तर त्रास होईल तुला. काय ना आपण घरगुती काय म्हणूया, अंडा रोल म्हणूया. आणि हा प्युअर आपला चपाती. <laughs> हे बघ, घरगुती अंडा रोल विथ our regular चपाती. तर बाहेर असं जर गव्हाची चपाती मिळाली ना तर अंडा रोलचा बिझनेस जोरात चालेल खरं लोकांचा. म्हणजे बाहेर सगळं मैदा खाऊ घालतात, आपल्याला काही मैदा आवडत नाही.
मी आता त्यातनं ब्लेड काढणार आहे. ते बघून तू जर मला मारलंस तर मी पण तुला मारेन. आणि आज काय बोललास म्हणजे दिसतोय. काय चाललंय काय डोक्यात?
कर काय नाही, आता असं झालं ना, आता सिम्पल आहे. याला आपलं असं आपण जसं ऑमलेट बनवतो तसं पलटी मारायची बस. Nothing is not a big rocket science here. खरं रॉकेट सायन्स चपात्या बनवण्याचं आहे. <laughs> ऑमलेट कोणी पण बनवू शकतं. Omelette is not a big deal. जरा अशी काट दाबून घ्यायची याची, म्हणजे जरा छान असं कुरकुरीत होतात ते.
हो.
आणि मग परत एकदा याला पलटी मारून घ्यायची अशी, म्हणजे बघ असं फुल फुगतात एकदम मस्त. आता बघा
हो, व्यवस्थित.
झालं. आता टॉपिंग करायची याच्यावरती. काय नाही, हे पास्ता बिस्ता जे खातात ना त्याचा हा सॉस आहे, पास्त्याचा सॉस. एक हे मेयोनीज, हे सगळं ते अं अंडा भुर्जीच्या गाड्यांवरती असतं, ते फक्त आपण बघायचं, लक्षात ठेवायचं रेसिपी. इथे बघ चिली फ्लेक्स.
कसला पोरगा जगात आणलायस तू आपल्या.
समोरच्या घरात राहू शकतो, पण तुला साधं येऊन बघू शकत नाही.
ऑर्गॅनिक.
माझी मुलं आत्ता अशी का वागतायत ते मी समजू शकतो. त्यांना तिरस्कार नाही आहे माझ्याबद्दल, त्यांना फरकच पडत नाही मी आहे काय की नाही काय, तसं ते माझ्याशी वागतायत.
मिक्स करून घ्यायचं.
पण मी कधी काही त्यांच्याशी खरा वागलोय हे त्यांना आठवत नसणार. पहुंच गए सर. फायनली. इस बार कितनी देर के लिए जाते हैं आप? दो महीने. ते कधी एकदा विक्रमला ही गाडी देतोय असं झालंय मला.
जस्ट कांदा, टमाटो, काकडी असेल तर ते पण टाकायचं
हम्म, अच्छी है. अरे बढिया आहे.
आणि याला जस्ट रोल करायचं.
रेवोल्युशन साऊथ कोरियामध्ये पण नवीन होती.
See, this is the
त्या दुकानाची शेवटची गाडी मिळवली कशी बशी. आणि ही बाहुली घेण्यासाठी.
अंडा रोल.